थोड़ा नेटवर्क का प्रॉब्लम है. थोड़ा नेटवर्क का इशू चल रहा है. हॅलो, हाय. तर मी पहिल्यांदाच छान असं ऑनलाईन आलेली आहे. म्हटलं चला ऑनलाईन, कधी मी आले नव्हते, तर म्हटलं पहिल्यांदाच बघूयात ट्राय करून कसं असतं काय नाही वगैरे. थोडंसं मनामध्ये असं वेगळं वाटतंय की फर्स्ट टाइमच ऑनलाईन आली आहे आणि असं काय बोलू काय नाही कळत नाहीये. हाँ, मैं बोलती हूँ <laughs> बट समझ में नहीं आ रहा है. फर्स्ट टाइम ऑनलाइन स्टार्ट KIA है मैंने, तो समझ में नहीं आ रहा था क्या बोलूँ और क्या नहीं. और थोड़ा नेटवर्क का भी इशू है, तो उसके लिए बार बार कनेक्ट हो रहा है, रिकनेक्ट हो रहा है. ओसी सॉन्ग्स है, आप बहुत अच्छे हो. Thank you so much. <laughs> अभी तो हम बता नहीं सकते कि हम कहाँ से हैं. <laughs> मैं थोड़ा मराठी में ही बात करूँगी. Thank you so much. Subrata Pal, nice looking, beautiful. Thank you so much. Jai Maharashtra. काय बोलू काही कळत नाहीये. काही टॉपिक पण नाहीये. तुम्हाला असं काही प्रश्न वगैरे विचारायचे असतील तर विचारू शकता. मला तर सध्या असं कळत नाही एवढं की पट काय बोलावं आणि काय नाही एवढं असं, म्हणजे फर्स्ट टाइम माहिती आहे ना, फर्स्ट टाइम आपण कोणतंही काम करायला गेलं की पटकन आपल्याला ते जमत नसतं. त्यामुळे थोडं <laughs> मनामध्ये धाकधूक चालू आहे की काय बोलावं आणि काय नाही, समजत नाहीये मला काय बोलावं ते.
सर्वप्रथम सर्वांना खूप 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 हॅलो, हाय. तर मस्त मजेत ना? तर आता बघू शकता, भरपूर 2-3 दिवस झालं जे आहे ते कंटिन्युअसली पाऊस वगैरे पडत आहे. त्यामुळे सगळं वातावरण जे आहे ते एकदम थंड वगैरे झालेलं आहे. तर सर्वप्रथम सगळ्यांना हॅलो, हाय, नमस्ते. तर माझं नाव आहे किरण आणि सगळ्यांनी मला छान छान असे मेसेज केले, तर सगळ्यांना हाय. कंटिन्युअसली सारखं सारखं जे आहे ते नेट आणि पावसामुळे कळत नाही आहे काय करावं आणि काय नाही. थोडा नेटवर्क तुम्ही समजून घ्याल, थोडं नेटवर्क प्रॉब्लेम आहे आणि नेमकंच आज मी फर्स्ट टाइम live आलेले आहे आणि त्याच्यामध्ये सारखं नेटवर्क चाललेलं आहे. तर चला, व्हिडिओ मी थांबवते, कारण की कंटिन्युअसली सारखं राऊंड राऊंड होत आहे, नेटवर्कचा खूप इश्यू आहे. तर नेक्स्ट टाइम परत कधीतरी मी नक्कीच ट्राय करेन ऑनलाईन येण्याचं. आणि आजचा जो एक्सपिरियन्स होता तो थोडा ठीक होता. फर्स्ट टाइम मी जे आहे ते live आलेली आहे आणि त्याच्यामुळे मला कळत नव्हतं की नक्की काय करावं आणि काय नाही, काय बोलावं हे सुद्धा सुचत नव्हतं. तर नेक्स्ट जेव्हा पण मी live येईल तेव्हा थोडंसं ट्राय करेन काही बोलण्याचं. आणि ठीक आहे, तर इथेच माझं live थांबवते. बाय.